तिथीप्रमाणे शिवप्रताप दिन साजरा करणे हा छत्रपतींच्या कार्याचा घोर अपमान. भारतीय रक्षक आघाडीचा आक्षेप. तारखेनुसार गनिमी काव्याने शिवप्रताप दिन साजरा करणार.
आज सातारा या जिल्हास्तरीय ऐतिहासिक नगरीमध्ये भारतीय रक्षक आघाडीच्या वतीनं आम्ही सर्व पत्रकार बांधवांना बोलवून एक बैठक आयोजित केली. यामागचा उद्देश असा होता की गेली पंधरा वर्ष भारतीय रक्षक आघाडी हे सामाजिक जाणीवेच्या भावनेतून जबाबदारीनं काम करणारी सामाजिक संघटना आहे आणि ही सामाजिक संघटना बहुजन समाजातील महापुरुषांचा खरा इतिहास लोकांसमोर मांडण्याचं काम करते. त्याप्रमाणे आम्ही गेले आठ दहा वर पंधरा वर्षापूर्वी दोन हजार आठला किल्ले प्रतापगडावर शिवाजीराजांनी केलेला शिवप्रताप म्हणजे काय, तर शिवाजीराजांनी अफजल खानाचा वध केला असा इतिहास आम्हाला आजपर्यंत शिकवला होता. परंतु अफजल खानाबरोबरच अफजल खाना जो वकील होता ज्याचं नाव कृष्णाजी भास्कर कुलकर्णी होतं, मात्र पाठ्यपुस्तकामध्ये चौथीच्या शाळेच्या पुस्तकात नुसता कृष्णाजी भास्कर आडनाव दिलं नाहीये. परंतु आज बहुजन समाज जागृत झालेला आहे, शिक्षण घेतोय, डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्राध्यापक जज होतोय. शिवाजी राजांच्यावर वार करणारा गद्दार जो होता त्याचं नाव होतं कृष्णा भास्कर कुलकर्णी, जो शिवाजी राजां अफजल खानचा वकील म्हणून शिवाजींना भेटायला गेला आणि कपटाने त्यांनी शिवाजीराजा वार केला. त्यावेळी शिवाजीनं चातुरपणाचा उपयुक्त करून गनिमी काव्याचा वापर करून अफजल खानचा डेरा बाहेर काढला आणि कृष्णा भास्कर कुलकर्णीचं खांडोळे गेले, जाग्यावर वध केला. वध म्हणजे काय? जाग्यावर मरणे म्हणजे वध. जाग्यावर मेला कोण? कृष्णा कुलकर्णी, जो गद्दार होता, देशद्रोही होता. जखमी कोण झालं? अफजल खान. मात्र अफजल खानाला मारला कोणी, तर शिवाजीराजांचे जे सेनापती होते यसाजी कंक आणि सावजी काऊ यांनी अफजल खानाला ठार केला. मात्र आम्हाला काय शिकवलं की शिवाजीराजांनी फक्त अफजल खान डेरा काढला आणि आता असा दहशतवाद संपवावा असे बॅनर लावून कारण नसताना हिंदू मुस्लिममध्ये दंगली करायचा प्रयत्न अनेक वर्ष झाला आणि बिचारे गरीब मुस्लिम आणि गरीब हिंदू समाजाची माणसं ते कोण होते, तर वडार, चांभार, मांग, भार, आमचा समाजच मेला एकमेकाला मारून. म्हणून आम्ही निर्णय घेतला की शिवप्रताप दिन खार तारखा करायचा असेल तो तारखेनुसार करावा आणि गेली पंधरा वर्ष आम्ही तारखेनुसार करतोय, आम्हाला कुणी मदत करत नाही. परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेमुळे आम्ही सक्षम आहोत. आम्ही आमच्या पैशांनं जे लोक मदत करते त्याची मदत घेऊन गेले पंधरा वर्ष किल्ले प्रतापगडावर तारखेनुसार दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला शिवाजीराजांनी अफजल खान आणि कृष्णा भास्करला मारला होता, तो दहा नोव्हेंबर आम्ही कार्यक्रम करतो. आणि या इथल्या जिल्हाधिकाऱ्याला आम्ही निवेदन देतोय की दादा रे, तू हा कार्यक्रम करतो सरकारी योजनेचा अधिकारी म्हणून, तर जबाबदारीने तुम्ही सुद्धा शासकीय योजनेचा अभ्यास करता करता खरा इथं लोकांना सांगावा आणि खोटा इतिहास बंद करावा, तुम्ही तारखेनुसार कार्यक्रम करावा असं गेले पंधरा वर्ष आम्ही सांगतोय. मात्र इथलं शासन प्रशासन जाणीवपूर्वक तिथीवर कार्यक्रम करतात आणि तिथी प्रत्येक वर्षाला बदलती. कधी एकोणीस डिसेंबर आहे तर कधी दहा सप्टेंबरमध्ये आहे तर कधी पंधरा ऑक्टोबर आहे. दहा नोव्हेंबरला आजपर्यंत एकदाही प्रशासनानं कार्यक्रम केलेला नाही आहे आणि शासनाचे पैसे कारण नसताना खर्च होतात. शिवाजीराजांच्या विषयी दहा कोटी खर्च उद्या आम्हाला आनंदच आहे, पण बेकायदेशीररित्या खर्च का करता, त्याचा हिशोब तुम्ही देता का आणि हे पैसे कोण खर्च करतं, तारखा तुम्ही का खर्च करत नाही, हा आमचा प्रश्न आहे.
तुमच्या आंदोलनाची नेमकी दिशा सांगा.
साहेब, आमच्या आंदोलनाचे आम्ही शिवाजीराजांचे मावळे आहोत. आम्हाला जे आंदोलन करायचं आम्ही गनिमी काव्यानं करू, कारण आम्ही छोटे आहोत. प्रशासनाच्या विरुद्ध लढायचं असेल तर शिवाजी महाराजांचा गनिमी कावा आम्हाला आत्मसात करावा लागेल. धन्यवाद.
राष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचा वाद आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. शासनाने अनेक प्रयत्नांची पराकाष्ठा करून तारीख निश्चित करून तारखेवर जयंती साजरी करण्याचा अट्टहास धरला आणि त्याची सुरुवातही केली. त्याचं स्वागत संपूर्ण महाराष्ट्र जनतेनं केलेलं आहे. त्याच पद्धतीनं जो शिवप्रताप दिन साजरा केला जातो तो सुद्धा तारखेप्रमाणेच शासनाने साजरा करावा अशी सर्व संघटनांची मागणी आहे. आणि ती जर केली नाही तर भविष्यात आम्हाला आंदोलनात्मक भूमिका सुद्धा घ्यावी लागेल. पण शासनाने तारखेवरच हा शिवप्रताप दिन साजरा करावा आणि शिवप्रताप दिन साजरा करत असताना दुजाभाव न करता अफजल खानांची प्रतिमा जशी आहे तशीच कृष्णा कुलक भास्कर कुलकर्णी यांचंही तिथं तैलचित्र असावं अशी मागणी करण्यात येते. या प्रशासनाच्या भूमिकेचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.